हॅलो फ्रेंड्स, उषा रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आज बनवत आहे जेवणामध्ये मी तोंडी लावण्यासाठी चटपटीत, चमचमीत, झणझणीत, तिखट असे चविष्ट कांद्याची पात घातलेले वांग्याचे भरीत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तेल तापल्यानंतर मोहरी घालून घ्यायची आहे. बारीक कांदा कट करायचा आहे. कांद्याच्याच पातीचा कांदा वापरलेला आहे मी. लसूण घालायचा आहे थोडासा वाटलेला, एक टोमॅटो बारीक कट करून घालायचा आहे. कोथिंबीर घालायची आहे. त्यानंतर कांद्याची पात घालायची आहे. कांद्याची पात मी अर्धी उरवलेली आहे, अर्धी कांद्याची पात ही नंतर घालायची आहे. इथे पाच ते सहा वांगे मी घेतलेले आहेत शिजवून. शिजवताना यामध्ये हळद आणि मीठ घालायचं आहे. वांगे गाळ होतील एवढे छान शिजून घ्यायचे आहेत. वांग्याचे देठ पण शिजले पाहिजेत. फोडणीमध्ये वांगे घातल्याच्या नंतर त्यामध्ये लाल तिखट घालायचं आहे एक चमचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे परतून घेतल्याच्या नंतर आपल्याला परत कांद्याची पात ॲड करायची आहे. कांद्याची पात शेवटी ॲड करण्याचं कारण हे की कांद्याच्या पातीची चव पूर्णपणे वांग्याच्या भरतामध्ये उतरते आणि आपलं वांग्याचं भरीत हे एकदम खमंग लागतं. मॅशरच्या सहाय्याने मॅश करून घ्यायचं आहे. छान कुस्करल्याच्या नंतर ते परतवून घ्यायचं आहे. तुम्ही चमचच्या सहाय्याने पण त्याला फेटू शकता, म्हणजे मॅश करू शकता. हे झालेलं आहे आपलं वांग्याचं मस्त चमचमीत आणि झटपट होणारं वांग्याचं भरीत. ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला, आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परभणी स्टाईल वांग्याचं भरीत.